जिल्ह्यात रात्रीपासून पुन्हा पावसाची रिपरिप सुरू झाली अशातच देवरी ते चिचगड मार्गावरील सालाई या गावाजवळ पूल खसल्याने देवरी ते चिचगड मार्ग हा बंद झाला या पुलावरून एक ट्रक जात असताना ट्रक पुढे निघाल्याबरोबर पूल खचला असे सकाळी फिरणाऱ्या सांगितले दुर्दैवाने ट्रक कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही तो पुढे निघून गेला त्याच वेळी चिचगड वरून देवरीला एक दुचाकी येत होती मात्र त्याच्या लक्षात न आल्याने दुचाकी स्वार नाल्यात पडले पण कोणतीही जीवितहानी झाली नाही दुचाकी स्वाराला किरकोळ जखम झाली चिचगड ते देवरी ह्या नक्षलग्रस्त भागात येत असून हा या मार्गावरील महत्त्वाचा पूल असून पुढे हाच मार्ग गडचिरोली जिल्ह्यात जोडला जातो परंतु आता हा मुख्य मार्गावरील पूल खसल्याने या आदिवासी दुर्गम भागातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना आता दहा ते पंधरा किलोमीटरचा फेरा करून चिजगड आणि देवरीला यावं लागले आता प्रशासन या पुलाच्या बाबतीत काय निर्णय घेते व नवीन पूल कधी तयार करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे ही जवळजवळ सव्वा सहाच्या दरम्यानची घटना सहा ते सव्वा सात देवरीपासून पाच किलोमीटर अंतरावर चिचगड देवरी, अंतरा देवरी मार्गावरील एक नादुरुस्त पूल बऱ्याच दिवसापासून पी डब्ल्यू डी आरच्या दुर्लक्षामध्ये नादुरुस्त अवस्थेत होता आज देवरीवरून चिचगड मार्गच्या दिशेने जाणारा एक वाहन त्या पुलावरून जसं गेलं तेव्हा तो त्या ते पुलांचा स्लॅब हा पूर्ण कोसळला दरम्यान त्याचवेळी सालईकडून देवरीकडे जाणारे दुचाकी स्वार त्या स्लॅब कोसळल्यामुळे नाल्याच्या पाण्यात पडले सुदैवानं कोणती जीवितहानी झाली नाही असं हा एकंदर प्रकरण आहे आणि वाहतूक विस्कळीत झालेली आहे आता हा या चिजगड देवरीमध्ये एकमेव रस्ता असल्याकारणानं प्रवाशांची फार अडचण निर्माण झालेली आहे जवळजवळ इथून पंधरा सतरा किलोमीटर अंतर आहे आणि देवरीचं अंतर पाच किलोमीटर चिजगडला जायला कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर अंतर वाढेल परत म्हणजे समजा तीस किलोमीटरचा फेरावडे पूर्ण देऊरी सुनील कावडे दसिंग कॉर्पोरेशन न्यूज गोंदिया